बजरंग दल गोंडपिपरीने पकडलेल्या गोवंशावर आष्टी पोलिसांच्या कार्यवाहीत 28 गोवंशाला जीवनदान मिळाले असून या कार्यवाहीत ट्रक जप्त करण्यात आला आहे. सोबतच चालक श्रीनू दमसिंग वर्त्यावत, शिवा रामसिंग जाटावत या दोघांना अटक करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार सचिन महादेव चौधरी श्रीकृष्ण गोरक्षण समिती गोंडपिपरी हे आलापल्लीला कारने जात असताना आष्टी येथील MJF कॉलेजसमोर अशोक लेलँड ट्रक दिसून आला. सदर ट्रकमध्ये गोवंश कत्तलीसाठी नेत असल्याचा संशय आला. त्यामुळे ताडपत्री काढून ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये 28 गोवंश अत्यंत निर्दयतेने कोंबून भरून असल्याचे ट्रकमध्ये दिसून आले. चालकाकडे सदर गोवंश संबंधित कोणतेही अधिकृत कागदपत्र आढळून आले नव्हते. त्यामुळे ट्रकची माहिती आष्टी पोलिसांना दिली. सदर ट्रक आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतले असून 28 गोवंशांना मार्खंडा येथील कोंडवाडा मध्ये सुखरूप ठेवून जीवनदान देण्यात आले. पुढील तपास प्रभारी पोलीस अधिकारी SR Birajdar यांच्या मार्गदर्शनाखाली आष्टी पोलीस करीत आहेत.